मित्रांनो नमस्कार. आपण नेहमी एम एच तेरा न्यूजच्या माध्यमातून वेगवेगळ्या जे असलेले हिरे आहेत ते शोधून आणतो. आज एम एच तेरा न्यूजच्या जे दर्शक आहेत, जे प्रेक्षक आहेत, त्यांच्यासाठी एक वेगळी खास बातमी आहे. आपल्याच सोलापूर जिल्ह्यातील एका तालुक्यातील शेतकऱ्याच्या पोरांना अतिशय दैदिप्यमान यश मिळवलं आहे आणि त्याच तालुक्यामधील दुसऱ्या एका वकिलाने त्यांची एक छोटीशी अशी मुलाखत घेतली आहे. ती नेमकी मुलाखत काय आहे, ती व्यक्ती कोण आहे ज्याने एवढं मोठं दैदिप्यमान यश मिळवलं आहे, ते आता आपण पाहूया.
आज आपल्यासोबत आहेत मोहोळ तालुक्यातील यावली गावातील एक शेतकऱ्याचा मुलगा अक्षय वाले साहेब, ज्यांचं अ, पहिल्या प्रयत्नामध्ये यू पी एस सीची परीक्षा त्यांनी उत्तीर्ण होऊन देशात अ, इंडियन फॉरेस्ट सर्व्हिसमध्ये शंभरावी रँक आणली आहे आणि अ, भारतीय म वन विभागामध्ये त्यांची I F S Indian forest सर्व्हिसमध्ये त्यांची निवड झालेली आहे. अत्यंत हलाखीच्या आणि अत्यंत म, कठीण परिस्थितीमधून एक सगळ्या तरुणांसाठी त्यांनी आदर्श निर्माण केला आहे. स्पर्धा परीक्षेसाठी प्रयत्न करणाऱ्या तरुणांसाठी त्यांनी आदर्श निर्माण केला आहे. आज ते आपल्यासोबत आहेत. त्यांची ही अ, प्रेरक कथा, त्यांचे कष्ट आणि त्यांचं विद्यार्थ्यांसाठी जो आहे तो संदेश हा तुमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे, हा एकमेव उद्देशानं आज आम्ही अक्षय वाले साहेबांच्या सोबत आहोत. अ, अक्षय वाले अ, साहेबांना माझा पहिला प्रश्न असा आहे की वाले साहेब, नेमकं तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी काय होती हे अ, थोडंसं सगळ्यांना सांगावं.
अ, मी अक्षय वाले, अ, इंडियन फॉरेस्ट सर्व्हिसमध्ये ऑल इंडिया रँक हंड्रेड यातून मी भारतीय वन सेवा यामध्ये सिलेक्ट झालो आहे. अ, कौटुंबिक अ, पार्श्वभूमी सांगायला गेलं तर मी मुक्काम पोस्ट यावली, तालुका मोहोळ येथील रहिवासी आहे. अ, घरची परिस्थिती एकदम हालाकीची, कारण दोन एकर ही कोरडवाहू जमीन आमची यावली गावात आहे. अ, आईवडिलांचा मुख्य व्यवसाय हा शेतीचा आहे. एक मोठा भाऊ आहे, त्याचं इंजिनिअरिंग झालं आणि तो आता सध्या इन्फोसिसमध्ये जॉईन झाला आहे. तर अ, एक एकंदरीत अ, परिवाराची परिस्थिती फार हालाकीची होती. त्यातून शिकणं हे अ, फार कठीण होतं, परंतु अ, सर्व माध्यमातून मदत भेटत गेली आणि अ, शिकण्याची जिद्द ही पहिल्यापासून होती, त्यामुळे मी ह्या यशापर्यंत पोहोचू शकलो.
वाले साहेब, अ, सगळ्या तुमचं एवढं घवघवीत यश बघून अ, सगळ्याच अ, तरुणांना जे स्पर्धा परीक्षेसाठी तयारी करतायत किंवा इन जनरलमध्ये सगळ्यांनाच ही उत्सुकता आहे की तुमचं नेमकं प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण आणि त्याच्यानंतरचं उच्च शिक्षण हे कुठं झालं आणि तुमचा हा प्रवास कसा होता हे थोडंसं अ, आमच्या तरुणांना सांगा.
माझं प्राथमिक शिक्षण अ, पहिली ते चौथी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे यावली येथे झालं. त्यानंतर शिक्षणासाठी आमची पूर्ण फॅमिली मोहोळ येथे शिफ्ट झाली. अ, त्यामुळे मी पाचवी ते बारावी शिक्षण हे माझं नेताजी प्रशाला मोहोळ येथे पूर्ण झालं. अ, त्यानंतर माझं कॉलेज शिक्षण हे B S agriculture, college of agriculture Pune Shivajinagar अ, येथे पूर्ण झालं. दोन हजार एकवीसचा मी पासआउट विद्यार्थी आहे आणि तेव्हापासून मी ज्ञानप्रबोधिनी सदाशिवपेठ या संस्थेमध्ये यू पी एस सीची तयारी करत आहे आणि दोन हजार तेवीसच्या यू पी एस सीच्या परीक्षेमधून मी ऑल इंडिया रँक शंभर येऊन I F S म्हणून निवड झाली आहे माझी.
खरं तर वाले साहेब, तुमच्यासोबत तुमच्या आईवडिलांचं ही अतिशय कौतुक होणं गरजेचं आहे, कारण दोन एकर कोरडवाहू शेतीमध्ये यावलीसारख्या एका अत्यंत छोट्या गावातून मोहोळसारख्या गावामध्ये येऊन शिक्षणाबद्दल त्यांनी जी जागरूकता दाखवली ती जागरूकता ही प्रचंड कौतुकास्पद आहे. अ, खऱ्या अर्थानं आता अ, आम्हाला एकच अ, तुम्हाला विनंती आहे की गावगाड्यामध्ये अजून तुमच्यासारखे असे प्रचंड तरुण तरुणी आहेत जी त्यांची स्वप्नांची विमानं उडवण्यासाठी तयार आहेत, स्पर्धा परीक्षेचं त्या ठिकाणी स्वप्न उराशी बाळगून आहेत. आमची म, तुमचं त्या सगळ्या तरुण तरुणींना नेमका काय संदेश असेल, काय मेसेज असेल?
आता ग्रामीण भागातून आहे, जिल्हा परिषदमध्ये माझं शिक्षण झालं, परंतु एक मनात जिद्द होती. तर नवीन पिढीला मी हे सांगेन की किती आर्थिक अडचणी आल्या, जरी ग्रामीण भागातून तुम्ही असाल तरी तो न्यूनगंड मनात बाळगता कामा नये किंवा तो आत्मविश्वास आणि जे एक मनाची ताकद असते त्याला तुम्ही नेहमीच सामोरे जायला पाहिजे. तर कुठलीच आव्हानं तुम्हाला मोठी वाटणार नाहीत. नेहमीच तुमचा आईवडिलांचा सपोर्ट तर तुम्हाला राहणारच आहे, पण तुमची स्वतःची जिद्द ह्या क्षेत्रामध्ये फार महत्त्वाची आहे पुढे जाण्यासाठी. तर मी हे सांगेन की तुम्ही आत्मविश्वासाने पुढे जा. तुम्हाला आर्थिक अडचण आली तरी प्रत्येक टप्प्यावरती तुम्हाला समाजातील विविध एन जी ओ असतील, जे रिलेटिव्ज असतील, सर्व लोक तुम्हाला मदत करतील. फक्त तुमची इच्छाशक्ती जास्त असणं गरजेचं आहे. यू पी एस सी हा फार मोठा प्रवास आहे. मग यामध्ये आपण असं ऐकतो की पूर्णपणे मोबाईल किंवा सोशल मीडिया ह्या सर्व गोष्टीपासून अलिप्त राहून अभ्यास करायला पाहिजे. काही अर्थी ते योग्य आहे, कारण या यू पी एस सीसाठी आपल्याला कन्सिस्टंटली खूप हार्डवर्क करावं लागतं, हे पण योग्य आहे. परंतु तुम्ही त्याचा योग्य पद्धतीने एकदम वाईजली कसा तुम्ही उपयोग करून घेऊ शकता हे तुमच्याच हातात आहे. म्हणजे मी स्वतः पण गुगलचा यूज करायचो, इंस्टाग्रामवरती पण काही माझे पेजेस होते जे मला स्टडीला युजफुल असायचे, तर मी वापरत असेल. फक्त बंधनं घालणं तुम्हाला गरजेचं आहे त्या त्या स्टेजला की मला एवढाच वेळ ती गोष्ट वापरायची आहे, त्यातून पण मी काहीतरी फायद्याचं माझ्यासाठी घेईन, असं तुम्ही स्वतःला लिमिटेशन जेव्हा घालता तेव्हा तुमचा वेळ वाया नाही जाणार आणि एक बॅलन्स वेमध्ये तुमचा अभ्यास होईल. म्हणजे तुमचं माइंड पण फ्री राहील, रिलॅक्स राहील आणि तो अभ्यासातून आउटपुट पण तुम्हाला जास्त भेटेल. त्यामुळे पूर्ण आयसोलेट राहणं किंवा अलिप्त राहणं हा मार्ग नाही, परंतु मॅनेज करणं व्यवस्थित हे तुम्ही करू शकता. Thank you.